Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सोलापुरातील हे दोन ब्रिज होणार मोठे आणि या रस्त्याचं होणार चौपदरीकरण.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहराजवळील राज्यमार्ग क्रमांक 9 मधील मुळेगाव दर्शनहाळ ते धोत्री या रस्त्याचं लवकरच चौपदरीकरण केलं जाणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून 11 कोटी 83 लाखांचं टेंडर प्रसिद्ध करण्यात आलं असून या कामाचं टेंडर भरण्याची मुदत 22 सप्टेंबरपर्यंत देण्यात आली आहे. त्यामुळे या रस्त्याचं भाग्य लवकरच उजळणार आहे. तसेच Solapur पुणे या महामार्गावरील जुना पुणे नाका इथं असलेल्या शेळगी नाल्यावर चौपदरीकरणाचं पुलाचं काम आता 6 पदरीकरण करणं तसंच बाळे येथील पुलाचे आणखी रुंदीकरण करण्याचं काम जोमानं सुरू झालंय. हे काम भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून सुरू असून यासाठी सुमारे 40 कोटी रुपयांचा खर्च होणार आहे. मार्च 2026 पर्यंत हे काम पूर्ण होईल. त्यामुळे या ठिकाणी वारंवार होणारे अपघात बंद होतील. शिवाय बाळे आणि Solapur शहरात ये जा करणाऱ्यांसाठी चांगला सर्व्हिस रोड उपलब्ध होणार आहे. उद्या स्वातंत्र्याचा 70वा दिन मोठ्या उत्साही वातावरणात साजरा केला जाणार. जिल्ह्याची वरदायिनी उजनी धरण तसंच महापालिकेची इंद्रभुवन इमारत, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, रेल्वे स्टेशनसह विविध शासकीय कार्यालयांवर करण्यात आली तिरंगा विद्युत रोषणाई. Solapur शहरात 7 सप्टेंबर रोजी काढण्यात येणार पैगंबर जयंतीची मिरवणूक. माजी महापौर UN Beria यांची माहिती. Solapur झेडपी शिक्षण खात्याचा भोंगळ कारभार. 13, 14 आणि 15 ऑगस्ट रोजी शाळांमध्ये झेंडावंदन करण्याचे 13 ऑगस्ट रोजी सायंकाळी पाठवलं परिपत्रक. Maharashtra विधानमंडळाचा विमुक्त जाती व भटक्या जमाती कल्याण समितीचा 19 ते 21 ऑगस्ट दरम्यान असणार Solapur दौरा. Solapur शहर आणि ग्रामीण पोलीस दलातील 8 जणांना जाहीर झाले विशेष सेवा पदक. DYSP संकेत देवळेकर, फौजदार गुलाब आडे, विकास गाडे, लक्ष्मण कापसे, आकाश गाडेकर, गणेश गुसिंगे, भागवत सानप, औदुंबर टर्ले यांचा समावेश.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career.
Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advance course, hair trichology, hair chemical treatments, advance haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Congress, Rashtrawadi यांच्यासह अन्य विरोधी पक्षनेत्यांनी आक्षेप घेऊन देखील राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भाजपच्या माजी प्रवक्त्या ॲडव्होकेट आरती साठे, सुशील घोडेस्वार, अजित कडेठाणकर या तिघांची उच्च न्यायालयाच्या अतिरिक्त न्यायमूर्तीपदी केली नियुक्ती. स्वातंत्र्य दिनादिवशी स्वातंत्र्यावर घाला, कुणी काय खावं सरकारनं ठरवू नये, मांस विक्री बंदीच्या निर्णयावरून राज ठाकरेंचा घणाघात. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वातंत्र्य दिनानिमित्त 12व्यांदा लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवणार. राष्ट्रगीत वाजवणाऱ्या बँडमध्ये प्रथमच अग्निवीर. निमंत्रण पत्रिकेवर ऑपरेशन सिंदूरचा लोगो. दुचाकी आणि चारचाकी वाहनांना उच्च सुरक्षा क्रमांक पाटी म्हणजेच HSRP plate बसवण्यासाठी उद्यापर्यंत देण्यात आली होती मुदत. अद्याप 70% वाहनं धावतात या नव्या नंबर प्लेटविना. मत चोरीसारखे घाणेरडे शब्द वापरून खोटी विधानं करू नका, निवडणूक आयोगाचा राहुल गांधींना सल्ला.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment Chowk, Solapur.
Solapur जिल्ह्यात लंपी नियंत्रणासाठी 2 लाख लसींचं वितरण. 7,70,000पैकी 2,000 जनावरांना लंपीची लागण. अशी कर्मकांड केली असती तर देशाला स्वातंत्र्य मिळालं नसतं. मांसबंदीच्या निर्णयावरून संजय राऊतांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर हल्लाबोल. शालार्थ ID घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार निलेश वाघमारेला तब्बल 4 महिन्यांनंतर अटक. मुंबईत संगणकाच्या बनावट साहित्याची विक्री, गोदामावर पोलिसांनी छापा टाकून 83 लाखांचा मुद्देमाल केला जप्त. 2017मध्ये बेकायदेशीर बैलगाडा शर्यत काढल्याप्रकरणी भाजपा आमदार महेश लांडगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार दिलीप मोहिते, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, माजी आमदार बाळा भेगडे यांच्यासह 32 जणांविरोधात काढण्यात आलं अटक वॉरंट.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275, चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.
जम्मूच्या किश्तवाडमध्ये ढगफुटी, 33 जणांचा मृत्यू तर 120 जण जखमी. चशोटी गावात धार्मिक यात्रेसाठी लोक जमले होते, अनेक जण वाहून गेले. रेस्क्यू ऑपरेशन सुरू. गद्दारांचं रक्त सैनिकांच्या अंगामध्ये नको. श्रीनगरमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या रक्तदानावरून संजय राऊतांची टीका. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर 1 ते 14 सप्टेंबर दरम्यान भारत आणि अमेरिका दोन देशांदरम्यान होणार संयुक्त लष्करी युद्ध सराव. आता भारतीय सैन्य अमेरिकेत जाणार. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात सोलापुरात प्रहार संघटनेनं केली घोषणाबाजी.
डोनाल्ड ट्रम्पचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. बायकॉट करा, बायकॉट करा. या डोनाल्ड ट्रम्पचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.